जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर येथील गोपाल विठ्ठल सिरसाट यांच्यावर पेट्रोल टाकून प्राणघातक हल्ला करणाऱ्या गावगुंडांवर त्वरित कारवाई होण्यात यावी यासाठी शिरपूर तालुका नाभिक दुकानदार संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. शिरपूर काँग्रेस भवनाजवळील गौरी मेन्स पार्लर येथील कारागीर गोपाल विठ्ठल शिरसाट यांच्यावर रविवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास कारण नसताना भवानीटेक येथील व्यसनाधीन असलेल्या माथेफिरू छोटू धनगर याने गोपाल सिरसाट यांच्या दुकानात जाऊन त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून देण्याचा प्रयत्न केला. दरम्यान गोपाल सिरसाट हा गंभीररित्या भाजलेला असून त्यास शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. संबंधित डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी शासकीय जिल्हा रुग्णालय धुळे येथे स्थलांतरित केले आहे. दरम्यान घडलेला प्रकार हा अतिशय क्रूर व निंदनीय असून मानवजातीस काळीमा फासणारा आहे. त्यामुळे छोटू धनगर यासारख्या माथेफिरूला शासनाने त्वरित अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी शिरपूर तालुका नाभिक दुकानदार संघाच्या वतीने पदाधिकारी, कार्यकर्ते व नाभिक समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि निवेदन देण्यासाठी सर्व आलेली समाजबंधू, ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, आपल्या समाजाच्या एका गरीब मुलावर एका व्यक्तीने दुकानावर काम करत असताना त्याच्या अंगावर त्याला पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला इथून सिव्हिलला धुळ्याला घेऊन गेले. भरपूर प्रमाणात त्याला त्रास झालेला आहे. संपूर्ण अर्ध शरीर त्याचं जळालेलं आहे. तर अशा नराधमावर कठोरात्मक कठोर कारवाई करून त्याला योग्य ते शासन करावं अशी मी शिरपूर तालुक्याच्या आमच्या नाभिक समाजातर्फे आदरणीय साहेबांना निवेदन देण्यासाठी सर्व जमलेलो आहोत. तरी माननीय साहेबांनी या नराधमास कठोरात्मक कठोर शासन करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मी समाजाच्या वतीने सरांना निवेदन देतोय. आणि कोणी नराधम असा प्रयत्न करणार नाही याच्यासाठी त्याला कठोर शासन करावं अशी मी समाजाच्या वतीने सरांना विनंती करतो.